असते. मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणासारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते, जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते, तेव्हाच ती प्रखरतेने चमकते, तेव्हाच ती प्रखरतेने चमकत असते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन व गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित. 1863 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त होते. त्यांना वेद, उपनिषदे, भगवद्गीता, रामायण, महाभारत यासारखे सर्व हिंदू धर्मग्रंथांचे त्यांना सखोल ज्ञान होते. त्यांनी सन 1893मध्ये अमेरिकेतील शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेत भाषण केले व त्यांनी भाषणाची सुरुवात अमेरिकेतील भगिनींनो अशी केली. असे उद्गार काढताच तेथे टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यांनी 1 मे 1897 रोजी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांनी उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका असा मोलाचा संदेश दिला. त्यांनी 4 जुलै 1902 रोजी पश्चिम बंगालमधील बेलूर मठ येथे समाधी घेतली. स्वामी विवेकानंद यांचे कार्य व विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देतात. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर कावेरी बावणे.